Marathi universal.
नव्याने बांधलेल्या मुर्तिजापूर रेल्वे स्थानकाची अवस्था दयनीय, रेल्वे स्थानकाला पाण्याची गळती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते कालच दूरदृश्य प्रणालीद्वारे अमृत भारत रेल्वे स्थानक योजनांतर्गत पुन्हा विकसित करण्यात आलेल्या मुर्तिजापूर रेल्वे स्थानकाचा उद्घाटन सोहळा पार पडला. एकीकडे डौलदार सजावट, आकर्षक रंगरंगोटी, नव्या सुविधा आणि दुसरीकडे अवकाळी पावसात तिकीट घराच्या मुख्य प्रवेशद्वारातून गळणारे पाणी. नव्याने उभारलेल्या या इमारतीच्या बांधकामाची निकृष्ट गुणवत्ता अवकाळी पावसाने चव्हाट्यावर आणली आहे. काल रात्री पावसात स्थानकाच्या मुख्य दारातून अक्षरशः पाणी वाहत होते. प्रवाशांच्या छत्रीऐवजी थेट इमारतीतून पावसाचे थेंब त्याचे स्वागत करत होते. इतक्या मोठ्या योजनेअंतर्गत कोट्यवधी रुपये खर्च करून उभारलेली इमारत एका पावसात गळायला लागते, तर जबाबदार कोण? स्थानिकांचे म्हणणे आहे की, ठेकेदारांनी केवळ तात्पुरत्या सजावटीतच लक्ष घातले, तर रेल्वेचे अधिकारी संपूर्ण बाबीकडे डोळेझाक करत असल्याचे चित्र दिसत आहे. रेल्वे प्रशासन आता या घटनेची दखल घेणार का? संबंधित ठेकेदारावर कारवाई होणार का? की नेहमीप्रमाणे गेल्या प्रकाराची चौकशी सुरू आहे इतक्यावरच विषय थांबणार? या योजनेतून स्थानकांचा कायापालट झाला, पण ठेकेदार आणि अधिकाऱ्यांचाही कायापालट झाला का, असा प्रश्न प्रवाशांच्या आणि स्थानिकांच्या तोंडी आहे. आता बघावे लागेल की रेल्वे प्रशासन या लाजिरवाण्या प्रकाराची गंभीर गंभीर दखल घेते की नाही.